नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या गूढ मृत्यूचे रहस्य आणि त्याचा उलगडा आपण या ठिकाणी करायचा आहे. त्यांची कुंडली मांडून आपण बघायला गेलं तर बऱ्याचशा ॲपमध्ये 1900 सालापासूनच्या आपल्याला कुंडली आपण साधारण पद्धतीने काढू शकतो, परंतु यांचा जन्म आहे 23 जानेवारी 1897. आता 1897 म्हणजे 1900च्या आतच हे झालेलं आहे. आता आम्ही ज्या वेळेला कुंडलीचा अभ्यास करायला चालू केला होता, म्हणजे आम्हाला जेव्हा छंद लागला 1996 साली, त्यावेळेला गुगल वगैरे या युट्यूब या सगळ्या काही कुठल्या सिस्टीम नव्हत्या की गुगलवरून आपण कुंडली शोधायची. परंतु त्यावेळेला जो आम्हाला छंद लागला होता कुंडली पाहण्याचा, त्यावेळेला पर्याय काय असायचा की लिहून काढायचं. तर आता अशा ह्याच्यामध्ये आपण वहीमध्ये आपण काही जणांच्या कुंडल्या आपण लिहून पूर्वीपासून ठेवलेल्या आहेत, म्हणजे याला जवळजवळ आता 26-27 वर्ष झालेली आहेत. हे कव्हर सुद्धा बरंचसं म्हणजे फाटलेलं सुद्धा म्हणता येतं. रेमंडची वही आहे, ज्या वेळेला आम्ही ठाण्यामध्ये सर्व्हिसला होतो रेमंडमध्ये, त्यावेळेला आम्ही सुभाषचंद्र बोस यांची कुंडली ही या ठिकाणी मांडून ठेवलेली आहे आणि त्या कुंडलीचं आपण या ठिकाणी विश्लेषण करायचं आहे. म्हणजे ही गुगलवरून पाहिलेली वगैरे अशी कुंडली नाही आहे. जी कुंडली म्हणजे त्यावेळेला काय असायचं की बरेचसे लेक्चर्स घ्यायचे आणि त्या लेक्चर्स मधून वेगवेगळ्या थोर नेत्यांच्या कुंडलीचं विश्लेषण केलं जायचं आणि त्यातून आम्ही अभ्यास शिकत शिकत यापर्यंत आम्ही पोचलोय अभ्यास करत. तर ही कुंडली आपण या ठिकाणी मांडलेली आहे. गुगलवरती जी कुंडली असते ना, तर ती गुगलची कुंडली काय असते, दुपारी 12 वाजताची अशा पद्धतीने ती कुंडली दाखवतात. त्यामुळे 100% आपण गुगलवरती विश्वास ठेवू शकत नाही आणि त्यामुळे ही कुंडली ही लग्न कुंडली आहे. प्रॉपर माहिती आणि विश्लेषण करणारे पूर्वीपासूनचे जे गुरुजी होते त्यांच्यापासूनची रेफरन्सने आलेली कुंडली आहे. वळूया आपल्या विषयाकडे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या गूढ मृत्यूचे रहस्य काय आणि त्याचा उलगडा करायचा आहे. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1897 साली झाला. सॉरी, सवय मोडून गेली आहे आपल्याला, 1900 2000 म्हणायची सवय आहे. 1897 साली झाला. दुपारी 1:30 वाजता त्यांचा जन्म झालेला आहे. ओरिसा कटकमध्ये झालेला आहे. आणि गूढ मृत्यू हे अशासाठी म्हटलं कारण त्यांचा 18/8/1945 साली फक्त वयाच्या 48व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. आणि अजूनही काही काही जण म्हणत असतात की काही महाराज म्हणतात, काही बुवा म्हणतात की मीच सुभाषचंद्र बोस आहे. म्हणजे आपल्याला अशी काही वावड्या उठतात की अजूनही आहेत सुभाषचंद्र बोस. तर त्यांच्या कुंडलीवरून आपल्याला माहिती आहे, कुंडलीवरून आपण मृत्यू साधारण वय कशा पद्धतीने होणार आहे, म्हणजे मृत्यू कशा पद्धतीने होणार आहे हे आपण अंदाजे सांगू शकतो. परंतु जर काही कुंडलीमध्ये खात्रीदायक ग्रहमान जर असेल तर आपण खात्री देऊ शकतो की अशा व्यक्तींचा मृत्यू हा ठराविक पद्धतीनंच होऊ शकतो. तर बघूया, त्यांची रास आहे कन्या, 6 अंकामध्ये चंद्र लिहिलेला आहे. वृषभ राशीमध्ये मंगळ आणि प्लुटो आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. त्यामुळे त्यांचा कणखर बाणेदारपणा, लष्करी वृत्ती ही त्यांच्या अंगामध्ये भिनली होती. कारण मंगळ सारखा ग्रह सुद्धा पहिल्या स्थानात आणि प्लुटो सारखा ग्रह सुद्धा त्यांच्या पहिल्या स्थानामध्ये होता. आणि कन्या रास आणि मंगळ म्हणजे धाडस आणि हुशारी यांचा एक सुंदर मिलाप त्यांच्या कुंडलीमध्ये होता आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपण बघू शकत होतो. आणि त्यामुळेच त्यांनी आझाद हिंद सेना स्थापन केली, इंग्रजांविरुद्ध सुद्धा त्यांनी बंड पुकारलं. त्यानंतर तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असं सुद्धा त्यांनी तरुणांना त्यावेळेला आवाहन दिलं होतं. आणि त्यांच्यावरती भगवद्गीतेचा सुद्धा प्रभाव भरपूर होता. मंगळ वृषभ राशीमध्ये आपण बघू शकतो, नेपच्यून मिथुन राशीमध्ये आहे. या ठिकाणी नेपच्यूनचं डायरेक्ट दृष्टी अष्टम स्थानावरती आहे. अष्टम स्थान हे आपल्याला माहिती आहे मृत्यूचं स्थान आहे. आणि नेपच्यून सारखा गूढ ग्रहाची दृष्टी जर अष्टम स्थानावरती असेल तर अशा व्यक्तींचा गूढ मृत्यू होत असतो. किंवा नेपच्यून सुद्धा जर आठव्या स्थानामध्ये येत असेल तर अशा व्यक्तींचा सुद्धा गूढ मृत्यू म्हणजे त्याचे रिझल्ट म्हणजे नक्की कशामुळे झालेला आहे या गोष्टी गूढमध्ये राहत असतात. तरी सुद्धा आपण या ठिकाणी बघायचं आहे की तिसऱ्या स्थानामध्ये कर्क राशीचा केतू आहे, विषय आपला मृत्यूचा आहे, त्याबद्दल सांगायचं आहे. मंगळच्या घरासमोर बरोबर शनी आहे, म्हणजे मंगळ आणि शनी या ठिकाणी प्रतियोग होत आहे. आणि ज्या वेळेला मंगळ आणि शनी, मंगळ हे काय आहे अग्नीचं आहे आणि शनी हे काय आहे लोखंडाचं स्थान आहे, शस्त्राचं स्थान आहे. असं मंगळ आणि शनी ज्या वेळेला प्रतियोग होतो त्यावेळेला मात्र त्या व्यक्तीचा म्हणजे भाजून मृत्यू होणे, भाजणे, अपघातामध्ये मृत्यू होणे असे प्रसंग त्या व्यक्तीमध्ये घडतात. हे झालं दुसरं कारण. तिसरं कारण आहे मंगळच्या समोरच हर्षल आहे आणि मंगळ हर्षल सुद्धा या ठिकाणी प्रतियोग कुंडलीमध्ये झालेला आहे. म्हणजे 180 अंशाचा त्याच्यामध्ये जर अंतर असेल तर भाजून मृत्यू होणे, अपघाती मृत्यू होणे हे दर्शवलं जातं.
आणि वयाच्या 48व्या वर्षीच फक्त त्यांना हे भोगावं लागलेलं आहे. आणि या कुंडलीवरून पाहता आपण जर बघायला गेलं तर पूर्णपणे दीर्घ आयुष्य आहे किंवा पूर्ण असं झोपून मृत्यू होणार आहे अशा पद्धतीने ही कुंडली दाखवत नाही आहे. शिवाय आपण जर बघायला गेलं तर अष्टमेश धनु राशीचा आहे आणि तो गुरु आहे आणि गुरुसारखा ग्रह काय करतो, स्वतःच्या जन्मस्थानापासून लांबच्या ठिकाणी असा मृत्यू देतो आणि त्यामुळंच त्यांचा मृत्यू भारतामध्ये न होता तैवान या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे जन्म जरी भारतामध्ये झाला असला तरी सुद्धा मृत्यू त्यांचा भारताबाहेर त्यांना म्हणजे त्यांचा झालेला आहे. आता अशा ज्या म्हणतात की अजूनही जिवंत असतील तर हे काय खरोखर नाही आहे मित्रांनो. कुंडलीनुसार मला तरी 100% वाटतंय की त्याच वेळेला त्यांचा मृत्यू झालेला आहे आगीमध्ये, विमान अपघातामध्येच. त्यामुळे कोणतेही समज गैरसमज करून घेऊ नका. त्यांचा मृत्यू अपघातामध्ये झालेला आहे आणि विमान क्रॅशमध्ये झालेला आहे. भले घातपात सुद्धा या ठिकाणी आपण म्हणू शकतो, कारण मंगळ शनी प्रतियोग आहे आणि मंगळ हर्षल सुद्धा प्रतियोग आहे. कारण अमेरिकेने ज्या वेळेला नागासाकी हिरोशिमावरती बॉम्ब टाकले होते त्यावेळेची ह्या घटना आहेत सगळ्या दुसऱ्या महायुद्धाच्या, त्यामुळे घातपात सुद्धा त्यांच्या बाबतीत घडलेला आहे असं आपण नाकारू शकत नाही. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. इथे फोन नंबर आहे 9822119472 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपवरती जन्मवेळ जन्मतारीख तुम्ही पाठवायची आहे आणि ती पाठवल्यानंतर आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं कुंडलीद्वारे अभ्यास करून तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करू आणि शेवटी त्याच्यावरती उपाय सुद्धा तुम्हाला नक्कीच सांगू. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर सुद्धा करायला नक्कीच विसरू नका. आणि हे डोक्यातून काढून टाका की अजूनही आपले सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस जिवंत असतील. त्याच वेळेला त्यांना हे अशा पद्धतीनंच त्यांचा मृत्यू झालेला आहे ही मात्र नक्की खात्री बाळगा. नमस्कार.